मुंबईतल्या पवईमध्ये ऑडिशनच्या नावाखाली बोलावून 19 जणांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्या याचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केला. जवळपास 2.5 तास हा थरार चालला. आज जे जे रुग्णालयामध्ये कॅमेऱ्यांच्या निगराणीमध्ये रोहित आर्याचं शवविच्छेदन होणार आहे. गेल्या 5 दिवसांपासून पवईमध्ये शूटिंग ऑडिशन सुरू होतं. काल सर्व मुलांना ओलीस ठेवून आरोपी रोहित आर्यानं व्हिडिओद्वारे माहिती दिली. दुपारी 1:45 वाजता पोलिसांना ओलीस ठेवल्याचा फोन आलेला होता. त्यानंतर पवई पोलीस आणि NSG कमांडोंनी मुलांची सुखरूप सुटका केली. या कारवाईमध्ये आरोपी रोहित आर्याकडून एक एअर गन आणि काही केमिकल्स जप्त केलेले आहेत. दरम्यान रोहित आर्यानं पोलिसांवर हल्ला चढवला. यावेळी प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी रोहितवर गोळीबार केला आणि गोळी त्याच्या छातीत लागली, त्याचा त्यामुळे मृत्यू झालाय. पोलीस आता त्याच्या मागण्यांबाबत चौकशी करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर मुंबई पोलिसांकडून रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आला. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी रोहित आर्याचा एन्काउंटर या एकंदरीत घटनेवर आता प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. कारण रोहित आर्यानं काही आरोप केलेले होते, एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला होता आणि एकंदरीतच मुंबई पोलिसांच्या या कारवाई संदर्भात आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची प्रतिक्रिया समोर येते.
रोहित आर्या यांच्या अप्सरा एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवणं या संदर्भामध्ये 14 सप्टेंबर 2022 रोजी एक निवेदन शासनाला प्राप्त झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शासनाचं कोणताही प्रकल्प, कोणतीही योजना राबविण्याच्या संदर्भामध्ये एक विहित कार्यपद्धती आहे. या संदर्भामध्ये असं कुठलीही प्रक्रिया रोहित आर्या यांच्या या संस्थेच्या संदर्भामध्ये दिसून येत नाही. याचा संपूर्ण अहवाल आल्याच्या नंतर आपल्या समोर आम्ही तो ठेवू.